काय वाचलं भावा लातूरकरांचे पर्यावरण प्रेम. ही लातूर हाय पिल्लू आणि ते खरं बी आहे, कारण आमचं green latur वृक्ष फाउंडेशनच्या माध्यमातून श्री गणेश विसर्जनासाठी गणेश मूर्ती विसर्जन आणि संकलन केंद्र त्यांनी निर्माण केलेलं आहे. एवढंच नाही तर निर्माल्य संकलनाचं सुद्धा केंद्र तिथंच त्यांनी स्थापित केलेलं आहे. आज लातूरकरांसाठी गणेश विसर्जनाचा दिवस आहे. आता इतर ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की गणपतीची मूर्ती, श्री गणेशाची मूर्ती ही कुठेतरी दुर्गंधीच्या ठिकाणी, जिथे पाणी उपलब्ध आहे अशा ठिकाणी टाकली जात आहे. ज्या गणेशाची आपण एवढी आरती करतो, पूजा करतो, आराधना करतो, त्याची मूर्ती आपण कुठेतरी फेकून देणं हे योग्य आहे का? तर अर्थातच नाही. आणि त्याचबरोबर त्याचा एकूणच पर्यावरणावरती सुद्धा वाईट परिणाम होत असतो. या सगळ्या गोष्टी लक्षामध्ये घेऊन आमचं green latur वृक्ष फाउंडेशनच्या माध्यमातून ही सुंदर व्यवस्था करण्यात आलेली आहे. अत्यंत छान विचार यांनी याच्या माध्यमातून समाजापुढे मांडलेला आहे. एक नवीन आदर्श ठेवून दिलेला आहे. त्यांनी या ठिकाणी गणेशाची प्रतिष्ठापना सुद्धा केलेली होती, ती सुद्धा अगदी नैसर्गिक पद्धतीने केलेली होती. वेगवेगळ्या प्रकारचे संदेश, सामाजिक संदेश, पर्यावरणपूरक अशा प्रकारचे संदेश त्यांनी त्यांच्या मंडळाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. लातूरच्या ST वर्कशॉपच्या अगदी मुख्य दरवाजावरतीच आपल्याला हे ठिकाण पाहायला भेटेल. आपण इतरत्र गणेशाची मूर्ती न टाकता आपण श्री गणेशाची मूर्ती या ठिकाणी नेऊन अर्पण करायचं आहे किंवा विसर्जित करायची आहे. आता एक लक्षामध्ये घेण्यासारखा विषय असा आहे, केवळ त्यांनी सोय केली एवढंच नाही तर संदेश सुद्धा खूप छान पद्धतीचे दिलेले आहेत. जसं की आपण आता इथे व्हिडिओमध्ये पाहताय की भारतामधली परिस्थिती आणि इतर देशांमधली परिस्थिती, रस्त्यावरती जे काही आपण थुंकतो त्याचं सुद्धा त्यांनी या ठिकाणी चित्रण केलेलं आहे. पाण्याचा जपून वापर करायला पाहिजे, झाडांना पाणी आपण नेहमी घालायला पाहिजे, असे संदेश दिलेले आहेत. एवढंच काय, मानवालाच झाड प्रिय आहे असं नाही, तर आपण ज्यांची भक्ती करतो त्या ईश्वराला सुद्धा झाडं प्रिय आहेत. त्याच्यामुळे कोणत्या देवाला किंवा कोणत्या देवीला कोणतं झाड, कोणतं वृक्ष प्रिय आहे ते यांनी या ठिकाणी लिहून खूप छान अशा प्रकारचा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हनुमान, राधा, त्याचबरोबर देवी लक्ष्मी यांना आवडणारी झाडं आणि मग आपण त्याच्यामध्ये काय बोध घ्यायचा आहे की त्या प्रकारचं एक झाड आपण लावलं पाहिजे. जसं की आता विठ्ठलाचा फोटो आपल्याला दिसतोय आणि वरती लिहिलेलं आहे की मी विठ्ठल, मला तुळशीचं झाड आवडतं, तर आपण सगळ्यांनी तुळस लावावी, आपण पिंपळ लावावा, वड लावावा, वडाचं झाड लावावं, असा एक संदेश त्यांनी त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही इथे फोटोमध्ये दिसते आहे ती म्हणजे आमचं green latur वृक्ष फाउंडेशनची टीम आहे. 100पेक्षा अधिक लोक याच्यामध्ये जुडलेले आहेत. ॲक्च्युअली रेग्युलर रुटीनमध्ये जे सामाजिक काम हे करतायत, पर्यावरणाचं जे काम करतात, त्याच्यामध्ये 200-250 पेक्षा अधिक लोक याच्यामध्ये सहभागी आहेत. स्वेच्छेने काम करीत असताना पर्यावरणाच्या संदर्भामध्ये वृक्ष लागवडीचं काम असेल, स्वच्छतेचं काम असेल, वृक्ष संगोपनाचं काम हे या ठिकाणी करतात. आपण इथे पाहताय मी महादेव, तर बेलाचं झाड मला खूप प्रिय आहे, तर तुम्ही बेलाचं झाड लावा, आहे की नाही? अशा प्रकारचा संदेश इथं दिलेला आहे. मी भगवान बुद्ध, तर मला पिंपळाचं झाड खूप प्रिय आहे, तर ते झाड मला आवडतं, तर ते झाड तुम्ही लावा. म्हणजे माझी फक्त पूजा करू नका, माझी फक्त आराधना करू नका, तर वृक्षावरती प्रेम करा, असा संदेश यांनी या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. फारच छान संकल्पना इथं मांडलेली आहे. सायबर क्राईम पासून वाचण्यासाठी सुद्धा त्यांनी आपल्याला संदेश दिलेला आहे. आणि आपला पासवर्ड कोणाला शेअर करू नका किंवा इतर काही गोष्टी, फेक कॉल्स येतात त्याच्यापासून सावध राहा. गणपतीला आवडणाऱ्या याच्यामध्ये बघा जास्वंद आणि दुर्वा याचा सुद्धा उल्लेख यांनी या ठिकाणी केलेला आहे. खूपच छान प्रकारची मांडणी, फार छान प्रकारचा संदेश त्यांनी आपल्या सगळ्यांना दिलेला आहे. मी थुंकीचंद नाही, पहा आपण असाल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, इथे तिथे थुंकू नका, असा संदेश त्यांनी आपल्याला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व धर्म समभाव आणि मानवा भारत मातेसाठी झाडे लाव असा एक अर्थपूर्ण संदेश या फाउंडेशनच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे.
हे आमचं green latur वृक्ष फाउंडेशन, यात जवळजवळ 90 लोक काम करतात. कोणी डॉक्टर, कोणी तहसीलदार, कोणी शिक्षक आहेत, इंजिनियर आहेत, डॉक्टर, अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रवर्गातील वेगवेगळे लोक आहेत. सर्वांच्या विचारानुसार, सर्वांच्या सोयीनुसार, सर्वांच्या विचारातून हे सर्व जनतेच्या भावना लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आमच्या टीमचे सर्वेसर्वा डॉक्टर पवन लड्डाजी हे करत असतात. एकूण टीमला जवळजवळ 250 लोक जॉईन आहेत, पण 84 लोक काम करतात. 84 मध्ये कधी 10, 20, 30 हजार एक खाडा नसतो. 84 पैकी 30 लोक तर रोजच्या रोज काम करतात. त्यात आमचे पवन लड्डा जे आहेत त्यांचा तर खाडा एक एक पण नसतो. दररोज सकाळी 5ला उठणे आणि सगळ्याला मेसेज पाठवून सगळ्याला एकत्र गोळा करून सगळं व्यवस्थित सगळं काम पार पाडणे, झाडं लावण्याचं असेल किंवा असं काही पाणी अडवा, पाणी जिरवा, असे विविध उपक्रम त्यांच्या हातातून त्यांच्या सांगण्याप्रमाणे करून घेतात.
गणपती बाप्पा.
अतिशय गणेश उत्सवाच्या निमित्ताने आणि आज गणेश विसर्जनाचा दिवस आहे. एकतर तुमचं जे green latur वृक्ष फाउंडेशन आहे, त्यांनी हा जो उपक्रम राबवला आहे अतिशय स्तुत्य आहे, कौतुकास्पद आहे. तुमच्यासोबत मी आणि माझ्यासोबत ह्या सगळ्या जणांनीच या उपक्रमामध्ये सहभागी व्हायला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने परिवर्तनाचं एक खूप चांगलं पाऊल आपण या टीमच्या माध्यमातून घेतलेलं आहे. हा संदेश सगळीकडं आपण जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करूया. खरं म्हणजे तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. लातूरमधल्या गणपती विसर्जनाच्या निमित्तानं एक ecofriendly ज्याला म्हणू आपण ती व्यवस्था तुम्ही इथं राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या सगळ्यांचं टीमचं कौतुक, फार मनपूर्वक आभार.